आयुब सय्यद या तृतीयपंथीय उमेदवाराच्या खून प्रकरणी तीन आरोपींना अटक, पोलीस आयुक्तांची माहिती.
गंभीर जे गुन्हे आहेत ते दाखल होऊन अगदी सहा तासात उघडकीस आणलेले आहेत.
Solapur शहरातील उत्तर सदर बाजार येथील मुर्गी नाला या ठिकाणी राहणाऱ्या अय्यूब हुसेन सय्यद या तृतीयपंथी व्यक्तीचा काल खून झाला होता. या प्रकरणी अवघ्या सहा तासात Solapur शहर पोलिसांनी तपास लावून तीन आरोपींना जेरबंद केलंय, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. Latur येथील विवेकानंद चौक पोलीस स्टेशन येथील पोलिसांची मदत घेऊन Solapur पोलिसांनी Latur येथील Renapur तालुक्यातील यशराज उत्तम कांबळे, अफताब शेख आणि वैभव घनगुले या तिघांना अटक केली आहे. आरोपींच्या अंगावर असलेलं सोनं आणि रोख रक्कम चोरण्याच्या उद्देशानं हा खून केल्याची माहिती प्रथमदर्शनी पोलिसांना तपासात निष्पन्न झाली आहे.
दोन हजार पच्चीस रात्री साडेदहा ते सत्तावीस बारा दोन हजार पच्चीस दुपारी दीड वाजताच्या मध्ये या मधल्या काळात आयुब हुसेन सय्यद हे तृतीयपंथी होते. त्यांच्या Solapur शहरामध्ये राहत्या घरी पेंढारी मस्जिदच्या पाठीमागे मुर्गी नाला त्या ठिकाणी अज्ञात इसमांनी कोणतरी कोणत्या कोणत्या तरी अज्ञात कारणाने खून केलं होतं. त्यानुसार सदर बाजार पोलीस स्टेशनला गुन्हे क्रमांक एक हजार चौपन्न ऑब्लिक दोन हजार पच्चीस भारतीय न्याय संहिता एकशे तीन एन एक प्रमाणे सत्तावीस बाराला गुन्हे दाखल केलं होतं आणि त्याचा तपास D C P Shri Kabade, D C P crime doctor Patil, A C P Shri Pawar, A C P crime Shri Mane, Thanedar Shri Bandgar, P I crime Shri Mane आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी करत होतो. त्यात क्राईम ब्रांचच्या टीम आणि सदर बाजार पोलीस स्टेशनच्या टीम यांना तांत्रिक माहिती आणि सी सी टी व्हीचे फुटेज यावरून जे लीड्स मिळालं होतं त्यातून तीन तीन इस्मांनी मिळून हे खून केल्याची व सदरची आरोपी हे Latur जिल्ह्याच्या आहेत अशा खात्रीशीर माहिती मिळालं. त्यातून आमच्या टीम काम करून क्राईम ब्रांचच्या टीम आणि सदर बाजारच्या डिटेक्शन ब्रांचच्या टीम अशा दोन्ही टीमनी Laturला पोहोचलं आणि तिथून आरोपी यशराज उत्तम कांबळे वय एकवीस राहणार इंदिरानगर Latur आणि अफ्ताब इसाक शेख वय चोवीस, राहणार कुंभारवाडी, Renapur, जिल्हा Latur. तिसरी वैभव गुरुनाथ पानगुले, राहणार कुंभारवाडी, Renapur, Latur. या तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. यात हे जे आरोपी क्रमांक दोन आफताब इसाक शेख जे आहे हे मायत आयुब हुसेन सय्यद यांच्या यापूर्वीपासूनच ओळखीचं होतं आणि ते अगोदर त्यांना भेटण्यासाठी येणे जाणे होतं. त्यांनी मयतांच्या कडे भरपूर प्रमाणात सोन्याचे दागिने व रोख रक्कम असल्याबद्दल त्यांना माहिती होतं. त्याप्रमाणे बाकी इतर दोन्ही आरोपींना तयार करून अशा तिन्ही मिळून मयत आयुब सय्यद यांना भेटण्याचा बहाणा करून मयताकडील सोन्याचे दागिने व रोख रक्कम आणि इतर जे काही मौल्यवान वस्तू हे सर्व चोरण्याच्या कटरचना केलं आणि त्यानुसार त्यांनी लातूरमधून एक युनिकॉर्न मोटरसायकलला इथं Solapur ला आलं आणि या तिन्ही आरोपींनी मिळून आयुब सय्यद यांच्या त्यांच्या राहते घरी खून करून आयुब यांच्याकडे घरातील सोन्यासारख्या दिसणारे दागिने वगैरे जे मटेरियल आहे, रोख रक्कम आणि त्यांच्या मोबाईल फोन हे चोरी केलेले आहेत. यात परत जाताना मृतकांच्याच एक यामाहा टू व्हीलर आहे तेही यांनी चोरून लातूरला गेलं. असा हे गंभीर जे गुन्हे आहेत ते दाखल होऊन अगदी सहा तासात उघडकीस आणलेले आहेत. गुन्ह्याचा तपास पी I Sadar Bazar crime Shri Dhawale करत आहेत आणि त्यांना तिन्ही आरोपींना अटक करून आज मान्य कोर्टात हजर केलेले आहेत. एकतीस बारा पर्यंत त्यांच्या पोलीस कस्टडी मिळालेला आहे. हे कामगिरीबद्दल मी D C P zone Shri Kabade, D C P crime doctor Patil, A C P crime Shri Mane, A C P division two Shri Pawar, P I crime Shri Mane, P I Sadar Bazar Shri Bandgar, Shri Dhawale आणि A P I Shri Daygude, Shri Vijay Patil, Shailesh Khedkar, Datta Kale, P S I Mukesh Gaikwad, Shyamkant Jadhav व त्यांच्या पथकातील सर्व पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, बाबू साठे, अंकुश भोसले, संदीप जावळे, Javed Jamadar, Anil Jadhav, Vinod Rajput, Mahesh Shinde, Wajid Patel, Yogesh Barde, Shailesh Bugad, Kashinath Waghe, Rajkumar Waghmare, Abaji Sawale, Sanjay Salunke, Kumar Shelke, Abhijit Daygude, Rajkumar Pawar, Imran Jamadar, Dheeraj Satpute, Ajinkya Mane, Saipan Sayyed, Subhash Munde, Wasim Shaikh, Raju Mudgal, Mahesh Patil, Mahesh Rokade, Rajesh More, Siddharam Deshmukh, Ajay Gund, Satish Kate, Balasaheb Kale आणि सायबर पोलीस स्टेशनकडून प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड आणि सदर बाजारच्या ऑफकोर्स ठाणेदार श्री बनकर, ढवळे साहेब तपास अधिकारी, डीबीच्या प्रमुख श्री सागर काटे आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी अभिनंदन करतो. अतिशय उल्लेखनीय काम यांनी केलेलं आहे. गुन्हे दाखल होऊन अगदी एक ब्लाइंड क्राईम आहे, त्यात अगदी सहा तासात उघडकीस आणून तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन अटक करून हे एक उत्तम उदाहरण आहे. पोलीस स्टेशनच्या चमूंनी पूर्ण घटनास्थळ जे आहे ते सीन ऑफ क्राईमचे जे मॅनेजमेंट आहे त्यांनी अगदी प्रोफेशनली केलेले आहेत आणि क्राईम ब्रांचच्या टीमनी आरोपीच्या शोधात इतर जिल्ह्यात जाऊन आरोपी ताब्यात घेऊन आणलेला आहे.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.